शेतकरी बांधवांसाठी खुशखबर, खुशखबर, खुशखबर! दर्शना सॉल्व्हंट एक्स्ट्रॅक्शन प्रायव्हेट लिमिटेड, बार्शी घेऊन येत आहे किसान समृद्धी केंद्र, अर्थात सोयाबीन व चना खरेदी विक्री केंद्र. यांची वैशिष्ट्ये पुढीलप्रमाणे: बाजारभावापेक्षा चांगला भाव, खरेदीची एकदम पारदर्शक प्रक्रिया, इलेक्ट्रॉनिक वजन काटा, मालाची प्रतवारी पाहून भाव, कोणत्याही प्रकारची कडता पद्धत नाही, तात्काळ पेमेंट, विशेष हमाली नाही. शेतकरी बांधवांना बारदाना परत मिळत असल्याने त्वरित संपर्क साधावा. अधिक माहितीसाठी शेतकरी हेल्पलाईन मोबाईल नंबर 9921065000 या नंबरवर संपर्क साधावा. मोबाईल नंबर पुन्हा एकदा, 9921065000. जाहिराती व बातम्याकरिता संपर्क PM news मुख्य संपादक किशोर सोनवणेसह मी इंद्रायणी सुतार, वैराग, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर.